उमाताई खापरे.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत विविध आजारावर मोफत उपचार करण्यात येतात. या योजनेचे कामकाज करण्यासाठी आरोग्य मित्र तुटपुंजा मानधनावर काम करीत असल्याबाबतचा विषय. आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत विविध आजारावर मोफत उपचार करण्यात येतात. या योजनेचे कामकाज करण्यासाठी आरोग्य मित्र तुटपुंजा मानधनावरती काम करीत असणे, त्यामुळे आरोग्य मित्र संघटनेच्या वतीने आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ताही देण्यात यावा. या विविध मागण्यांसाठी आरोग्य मित्रांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अठरा फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू करणे, वेतनामध्ये दरवर्षी दहा टक्के वाढ करण्यात यावी यादी त्यांच्या मागण्या आरोग्य मित्रांनी शासनाकडे पाठवलेल्या आहेत. याबाबतचा विशेष उल्लेख मी ह्या मुद्द्यानुसार ह्या सभागृहात मांडत आहे.